हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत.
खारघरच्या सेक्टर दहा येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गेली सात वर्ष या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा केला जातो आणि त्या अ, मंडळाचे अध्यक्ष हे ॲडव्होकेट नरेशजी ठाकूर साहेब आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, नरेशजी सगळ्यांनाच परिचयाचे आहेत.
गेल्या सहा वर्ष त्यांनी महानगरपालिकेच्या मार्फत त्यांच्या पूर्ण प्रभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे समाजकार्य करत असताना विकास कामांवरही त्यांनी भर दिलेला आहे आणि त्याच्यामुळेच या सगळ्या परिसरातल्या नागरिकांचा त्यांना नेहमीच पाठिंबा मिळालेला आहे, सहकार्य मिळालेलं आहे. आणि याचं सगळ्याचं उदाहरण म्हणजे आजचं हे सातवं वर्ष आहे आणि आत्ता गेल्या तीन दिवसापासून पूर्णपणे या उत्सवाला पूर्ण सेक्टर दहाचा जरी गणेशोत्सव मंडळ जरी असलं, उत्सव जरी असला तरी या सगळ्या परिसरात, मग कोपरा गाव असेल, इकडे सेक्टर सात असेल, सेक्टर दोन, या सगळ्याच भागातली नागरिक हे सगळे या ठिकाणी दर्शनाला येतात. कारण या ठिकाणी नरेशजी यांचा असलेला जनसंपर्क हा याच्यातून आपल्याला सगळ्यांना दिसतोय आणि त्याच्यामुळे नरेशजी असतील, त्यांची सगळी टीम असेल, या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या मी शुभेच्छा देतो. आणि पुढच्या सगळ्या कारकिर्दीसाठी सुद्धा वेगवेगळे जे उपक्रम राबवतात, सगळे सण साजरे करतात, त्यासाठी सुद्धा त्यांच्या सगळ्या टीमला आम्ही शुभेच्छा देतो.
सार्वजनिक गणेशोत्सव सेक्टर दहा ॲडव्होकेट नरेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आपण बघतोय की आज या इथे सत्यनारायणाची पूजा आयोजित केलेली आहे या मंडळाने आणि सर्व आजूबाजूचे नागरिक बंधू भगिनी मोठ्या भक्तिभावाने या इथे सामील झालेले आहेत. आणि आज मला वाटते महाप्रसादही आपण या मंडळाकडनं इथे आयोजित केलेला आहे. खरोखर म्हणजे आप-, संपूर्ण हिंदुस्थानला जर एका धाग्यामध्ये गुंफ-, गुंफलं असेल तर ते या गणेशोत्सवाने गुंफलेलं आहे. अगदी उत्तर प्रदेशपासून ते आपण साऊथ इंडियापर्यंत सगळीकडे गणेशोत्सव या दहा दिवसात साजरा केला जातोय. आणि खारघर म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की हे संपूर्ण हिंदुस्थानचं प्रतीक म्हणजे खारघर आहे आणि सर्व जाती धर्म, सर्व पंथ आणि सर्व राज्यातली नागरिक या इथे गुण्या गोविंदाने ना-, नांदतायत आणि आज या इथे मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सवामध्ये सामील झालेले आहेत. मी सर्व खारघरच्या नागरिक बंधू आणि भगिनींना गणेशोत्सवाच्या भारतीय जनता पार्टीतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अ, सर्वप्रथम खारघरच्या सर्व तमाम जनतेला सार्वजनिक गणेशोत्सवाच्या अ, शुभेच्छा देतो मी. आज आपण बघितलं इथे सेक्टर दहा मध्ये गेले सात वर्षापासून सार्वजनिक अ, गणेशोत्सव मंडळ आपण स्थापन केलेले आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सहा दिवसासाठी आपण सार्वजनिक गणेशोत्सव इथे अ, आयोजित के- करत असतात आणि हा गणेशोत्सव साजरा करत असताना इथे आम्ही दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जात असतात. आज सत्यनारायणाची महापूजा सुद्धा ठेवलेली आहे, ठेवण्यात आलेली आहे आणि महाप्रसाद सुद्धा आहे. आज सेक्टर दहाचे अनेक नागरिक इथे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. आज मी आज इथे आमचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाशजी कोहली साहेब अस- आहेत, तसेच अ, सरचिटणीस नितीनजी भाई आहेत, इथे उपस्थित आले आहेत, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो आणि आलेल्या सर्व भाविकांचे मी मनापासून स्वागत करतो.